मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. मित्र हो, काँग्रेसचे एक नेते सज्जन कुमार यांना कोर्टाने आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली आहे. सज्जन कुमार काँग्रेसचे नेते यांना आजन्म कारावासाची शिक्षा अशा बातम्या सगळीकडे येत आहेत, पण त्या बातम्यातला एक शब्द मात्र मला मिस झाल्यासारखा दिसतोय, तो म्हणजे दिल्लीत शिखांच्या घडलेल्या हत्याकांडाबाबत सज्जन कुमारांना शिक्षा फरमावली आहे. नानावटी चौकशी अहवालाच्या नुसार जवळपास सत्तावीसशे तेहतीस शिखांच्या हत्या दिल्लीमध्ये घडवण्यात आल्या होत्या आणि ते बदला म्हणून इंदिरा गांधींच्या हत्येचा. इंदिरा गांधींची हत्या झाल्याबरोबर सगळ्या शिखांचं बदला घेण्यासाठी शिरकाण करण्यात आलं आणि सत्तावीसशे तेहतीस मारले गेले. यातल्या दिल्लीच्या पालम कॉलनीतल्या पाच जणांच्या हत्येच्या प्रकरणामध्ये अन्यही प्रकरणं चालू आहेत. सज्जन कुमारांना न्यायालयाने दोषी धरलंय आणि त्यासाठी शिक्षा फरमावली आहे, ती म्हणजे आजन्म कारावासाची. खरं तर फाशी द्यायला हवी होती, फाशीची मागणीही झाली होती, पण न्यायालयाने सज्जन कुमारांचं वय बघता आणि आतापर्यंत तुरुंगातली त्यांची वागणूक बघता फाशीच्या ऐवजी आजन्म कारावासाची शिक्षा दिली आहे. म्हणजे गुन्हा फाशी देण्यासारखाच होता, वय वाढलंय, अख्ख्या ऐंशीच्या आसपास असलेले जायगा ही जायगा असं समजून त्यांना फाशी शिक्षा दिलेली नाही, आजन्म कारावासाची दिली. आता उरलेत किती, त्यामुळं आजन्म काय काय, चला जाऊ द्या, त्या विषयात जायचं नाही आपल्याला, कोर्टाच्या निर्णयाचा सन्मान करूया. पण याच्यामध्ये शिखांची हत्या हे विषय दाखवला जात नाहीये. इथे खरी मनोवृत्ती दिसते मित्र हो, इथे खरी मनोवृत्ती दिसते काँग्रेसींची, पुरोगाम्यांची, लिब्रांडूंची. आम्ही जात मानत नाही, आम्ही धर्म मानत नाही, आम्ही सेक्युलर आहोत, आम्ही धर्मीय आहोत असा दावा करणारी मंडळी जेव्हा प्रसंग येतो तेव्हा त्या त्या जातीवर कसा राग काढतात आणि त्यांना कसा त्रास देण्याचा प्रयत्न करतात याचं हे उत्तम उदाहरण आहे. दिल्लीच्या पंतप्रधानांच्या निवासस्थानामध्ये इंदिरा गांधींची हत्या होते आणि या हत्येनंतर या हत्येत सहभागी असलेल्या दोन शिखांचा राग अख्ख्या शीख समुदायावरती काढला जातो आणि सत्तावीसशे तेहतीस लोकांना मारलं जातं. बस, शीख देशाचे दुश्मन आहेत असं बोललं जातं, नसतात ते असं बोललं जातं.
ते रुजवलं जातं, दृश्यम पिक्चर सारखं केलं जातं. एक तारखेला पणजीला गेलो, दोन तारखेला ते असा असतो बोट, दोन तारखेला गेलो, तीन तारखेला परत आलो, तुला माहिती आहे ना, मग पिक्चर बघितला, काय पावभाजी खाल्ली, मिसळ पाव खाल्ली, हे सगळं तो सांगत असतो. तसं आता सांगताना सज्जन कुमार Congress नेत्याला मारलं असं सांगायचं, Congress नेत्याला शिक्षा दिली असं सांगायचं, पण शिखांचं हत्याकांड मात्र सोयीस्कररित्या विसरून जायचं, सोयीस्कररित्या विसरून जायचं, ते विसरायला भाग पाडायचं. इंदिरा गांधींना मारलं, शिखांना गांधींचा दुश्मन म्हणजे देशाचा दुश्मन समजलं गेलं. महात्मा गांधींना मारलं, नथुराम गोडसेंनी मारलं हे सांगून नथुराम ब्राह्मण होता, हिंदुत्ववादी होता, संघवाला होता म्हणून संघाने मारलं, त्यानंतर हिंदूंनी मारलं, त्यानंतर ब्राह्मणांनी मारलं. आणि गांधी हत्येनंतर ब्राह्मणांचं जे काही शिरकाण झालंय ते विसरता येत नाही. आजही सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, Pune, Nagpur, Mumbai या भागातल्या ब्राह्मण परिवारांची अवस्था वाईट होते. भीषण अग्नितांडव बघितल्या गेलं, तिथेही तेच केलं. महात्मा गांधींना मारलं, माणूस ब्राह्मण आहे शोधला आणि त्याला बडवायला सुरुवात केली. ही सेम स्ट्रॅटर्जी इतिहासामध्ये सुद्धा वापरली जाते. एक वेळ औरंगजेबाला चांगलं म्हणू, म्हणजे तो आपल्या साम्राज्य विस्तारासाठी आला होता, तो काही धर्म पसरवण्यासाठी आलेला नव्हता. कोणीही साम्राज्य पसरवायला असाच करेल की अफजल खान सुद्धा तसाच आला होता, तोही साम्राज्य विस्ताराला आलेला होता, त्याला शिवाजी महाराजांनी धडा शिकवला, ते वाईट नव्हते. पण वाईट कोण होतं? अनाजी पंत वाईट होते, वाईट कृष्णाजी भास्कर होता. अनाजी पंत आणि कृष्णाजी भास्कर ही दोन माणसं ब्राह्मण सापडतात, ठोका बामणांना, ठोका, वाटेल ते बोलून ठोका. लक्षात येत आहे? हीच ती मनोवृत्ती आहे. हर मुसलमान आतंकवादी नहीं होता असं वाक्य म्हणताना हर आतंकवादी मुसलमान होता है हे वाक्य मात्र लपवलं जातं, लपवलं जातं. इतिहास नीट बघा म्हणणाऱ्यांना ठोकून सोलवटून काढलं जातं, पण इतिहास नीट सांगितला जात नाही. सज्जन कुमारांची दिलेली शिक्षा ही शिखांच्या हत्याकांडासाठी होती हे सांगितलं जात नाही. Congressच्या नेत्याला शिक्षा दिली हे सांगितलं जातं.
मुळात हा सगळा घटनाक्रम आपल्याला नीट तपासून बघितला पाहिजे. नीट तपासून तुमच्या लक्षात येऊन जाईल. मी एकूणच घटनाक्रम तुम्हाला सांगतोय. दिल्लीमध्ये एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली इंदिरा गांधींची हत्या झाल्यानंतर दिल्लीत जवळपास शिरकाणाला सुरुवात झाली होती. दोन हजार सातशे तेहतीस लोकांची हत्या झाल्याचा रिपोर्ट नानावटी चौकशी आयोगाने दिलेला होता. या प्रकरणामध्ये एकट्या दिल्लीत पाचशे सत्याऐंशी एफ आय आर नोंदवले गेले होते. त्यापैकी दोनशे चाळीस एफ आय आरची चौकशी बंद करण्यात आली, तर दोनशे पन्नास आरोपी निर्दोष मुक्त करण्यात आले. दोनशे पन्नास प्रकरणातील आरोपी निर्दोष मुक्त करण्यात आले. अठ्ठावीस प्रकरणामध्ये शिक्षा फरमावली गेली. पण दिल्लीच्या पालम कॉलनी भागात एक आणि दोन नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पाच लोकांची हत्या झाली होती. या प्रकरणाचा तपास आणि एकूण चौकशी मात्र चालूच होती. याच प्रकरणामध्ये सज्जन कुमार अडकलेले होते. या चौऱ्याऐंशी साली घडलेल्या घटनेचा एकोणीसशे एक्क्याण्णव ला पहिल्यांदा गुन्हा दाखल झाला. आठ जुलै एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली न्यायालयाने पुरेसे पुरावे नाहीत असे कळवले. मग एकोणीसशे एक्क्याण्णव ते चौऱ्याण्णव पुराव्यानंतर थांबलेली ही केस पुढे उघड व्हायला दोन हजार पंधरा हे साल उजळावं लागलं आणि त्यासाठी मोदींना पंतप्रधान बनावं लागलं. बारा फेब्रुवारी दोन हजार पंधराला एका विशेष चौकशी पथकाची एस I टीची स्थापना झाली. एकवीस नोव्हेंबर दोन हजार सोळाला सखोल तपासाची गरज असल्याचं एस I टीने न्यायालयात कळवलं. सहा एप्रिल दोन हजार एकवीस रोजी सज्जन कुमारना अटक करण्यात आली. पाच मे दोन हजार एकवीस रोजी या प्रकरणात आरोपपत्र दाखल करण्यात आलं. सव्वीस जुलै दोन हजार एकवीस रोजी न्यायालयाने आरोपपत्र दाखल करून घेत सुनावणीला होकार दिला. सोळा डिसेंबर दोन हजार एकवीस नंतर हत्या आणि दंगल या प्रकरणातले आरोप निश्चित करण्यात आले. एकतीस जानेवारीला दोन हजार चोवीसला अंतिम युक्तिवाद झाला. आठ नोव्हेंबर दोन हजार चोवीसला न्यायालयाने निर्णय राखून ठेवला. बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला दोषी ठरवले. पंचवीस फेब्रुवारी रोजी शिखांच्या हत्याबद्दल आजन्म कारावासाची शिक्षा देण्यात आली. आजन्म का? वय बघून. लक्षात आलं? हे सगळं शिखांच्या हत्येसाठी घडण्या घडवलं होतं हे मात्र सोयीस्कर सांगत नव्हतं, कारण तसं सांगितल्यावर काँग्रेसांनी शिखांचं हत्याकांड घडवून आणलं हे जग जाहीर झालं असतं. नथुरामांच्या नथुरामांनी हत्या केल्यानंतर ब्राह्मणांचं हत्याकांड घडवलं गेलं हे लपवलं गेलं, कारण त्यानंतर काँग्रेस ब्राह्मण विरोधी आहे हे सिद्ध झालं असतं.
जात पुढे करायची आणि हवं ते लपवायचं, हवं ते दाखवायचं, हेच धोरण चाललेलं आहे. यावर बोलावं लागेल. मला कल्पना आहे अनेक लोक हे बोललं की खाली कमेंट बॉक्समध्ये येऊन नाना तऱ्हेच्या कमेंट करतात. मी कमेंट बॉक्स बंद करणार नाही आहे. जी काही घाण करायची आहे ती करायला हरकत नाही, हरकतच नाही. कारण बोलणं बंद करून जमणार नाही मित्र हो, बोलावं लागेल. कोणी शिव्या घालतंय म्हणून बोललोच नाही तर उद्या कोणीच बोललं नाही म्हणजे जे ऐकलंय ते खरंय असं वाटायला सुरुवात होईल. एक तरी वेडा, एक तरी मंगल पांडे जन्माला यावा लागतो. अठराशे सत्तावन्नचं स्वातंत्र्य समर घडण्यासाठी तो मंगल पांडे जीव गेला तरी व्हायला तयार आहे. नमस्कार.